नमस्कार, मी सुरेश केसरकर. 26 नोव्हेंबर 2024पासून भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव सुरू झालेला आहे. आपल्या देशात संविधानाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. संविधानाची मूल्ये जनमानसांमध्ये रुजवण्यासाठी तसेच भारतीय संविधानाच्या मूलभूत विचारांची जनजागृती करण्यासाठी भारतीय संविधान जनजागृती अभियान आणि संविधानप्रेमी जनतेच्या वतीने संविधानाचा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्रातील विविध भागामध्ये वर्षभरात 75 संविधान अंमलबजावणी परिषदा होणार आहे. आपला अभिमान भारतीय संविधान ही भूमिका घेऊन पहिली संविधान अंमलबजावणी परिषद 15 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आलेली आहे.
परिषदेचं वैशिष्ट्य असं आहे की या परिषदेचंच नाव जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की संविधान अंमलबजावणी परिषद असं या ठिकाणी या परिषदेचं नाव घेतलेलं आहे. यातनं आपली भूमिकाही आपल्या सर्वांच्या लक्षात येईल की संविधानाच्या सगळ्या चर्चा जर आपण बघितल्या, काही लोकांनी सांगितलं की संविधान बदललं जाणार आहे, काही लोक म्हटले की आम्ही संविधान बदलण्यासाठी सत्तेत आलेलो आहोत, पुन्हा असं म्हणले की काहीही झालं तरी सूर्य चंद्र तारे असेपर्यंत संविधान बदललं जाणार नाही आहे. या सर्वांच्या भूमिकेचं जे काही संविधान बदलणार नाही अशी भूमिका घेणाऱ्या सर्वांचं स्वागत केल्यानंतर आमच्या सर्वांचं म्हणणं असं आहे की मग ठीक आहे, तर मग या संविधानाची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. तर हा एक महत्त्वाचा विचार घेऊन ही जी काही संविधान अंमलबजावणी परिषद आहे, ज्या काय महाराष्ट्रभर 75 परिषदा होणार आहेत, त्यातली पहिली परिषद ही कोल्हापूरमध्ये रविवारी 15 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी होणार आहे. मी तमाम संविधानप्रेमी जनतेला असं विनंती करेन की मोठ्या संख्येनं या परिषदेमध्ये सहभागी व्हा. खरं तर या परिषदेला विविध पक्ष, जे काय संविधानप्रेमी लोक आहेत किंवा आंबेडकरवादी जनता आहे किंवा जे समतावादी लोक आहेत, परिवर्तनवादी लोक आहेत, त्या वेगवेगळ्या संस्था, संघटना, पक्ष, जवळपास 30हून अधिक संस्था आणि संघटना या परिषदेमध्ये या ठिकाणी सहभागी होणार आहेत. ही परिषद सर्वांसाठी खुली आहे. तर मी सर्वांना विनंती करेन की 1 वाजता म्हणजेच 15 डिसेंबरला दुपारी 1 वाजता आपण मोठ्या संख्येनं या परिषदेसाठी उपस्थित राहावं.
तरी मी आवाहन करतो की आपण सर्वांनी रविवारी दिनांक 15 डिसेंबर रोजी मोठ्या संख्येने हजर राहावे ही विनंती.
15 डिसेंबर 2024 रोजी होणाऱ्या संविधान अंमलबजावणी परिषदेस जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपण या कार्यक्रमात सहभागी व्हावे ही आपणास नम्र विनंती.